नमस्कार मित्रांनो, ABS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण महिला बालविकास विभाग भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी सेविका. अतिशय उत्कृष्ट असे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण कव्हर करणार आहोत. व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि एक वेळ व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्कीच करायचं आहे. चला तर सुरुवात करूया, पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, कुपोषणाशी संबंधित तक्रारीसाठी कोणता कायदा लागू आहे? तर प्रश्न पहिला असा आहे, कुपोषणासंबंधित तक्रारीसाठी कोणता कायदा लागू आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन खाद्य सुरक्षा कायदा हा कुपोषणाशी संबंधित तक्रारीसाठी लागू आहे. प्रश्न दुसरा असा आहे, अभियानात किती प्रकारच्या आहारावर भर दिला जातो? प्रश्न दुसरा असा आहे, पोषण अभियानात किती प्रकारच्या आहारावर भर दिला जातो? ऑप्शन क्रमांक तीन एकूण पाच प्रकारच्या आहारावर भर दिला जातो. प्रश्न तिसरा असा आहे, पोषण अभियानात कोणता दिनांक राष्ट्रीय घोषणा दिवस म्हणून साजरा केला जातो? प्रश्न तिसरा असा आहे, पोषण अभियानामध्ये कोणता दिनांक राष्ट्रीय पोषण दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक तीन एक सप्टेंबर हा दिवस पोषण अभियान दिन म्हणून घोषणा केला आहे. प्रश्न चौथा असा आहे, अंगणवाडी केंद्रावर खालीलपैकी प्रमुख कार्यकर्ता कोण आहे? प्रश्न चौथा असा आहे, अंगणवाडी केंद्रावर खालीलपैकी प्रमुख कार्यकर्ता कोण आहे? ऑप्शन क्रमांक तीन अंगणवाडी सेविका ही प्रमुख असते. प्रश्न पाचवा असा आहे, कुपोषणाच्या समस्येवर प्रभावी उपाययोजना कोणती आहे? प्रश्न पाचवा असा आहे, कुपोषणाच्या समस्येवर प्रभावी उपाययोजना कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक कुपोषण कमी करण्यासाठी आहारात विविधता आणणे. प्रश्न सहावा असा आहे, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता उपक्रम पोषण जनजागृतीसाठी आहे? प्रश्न सहावा असा आहे, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता उपक्रम पोषण जनजागृतीसाठी आहे? ऑप्शन क्रमांक तीन पोषण पाखवाडा हा. प्रश्न सातवा असा आहे, पोषण अभियानात जनजागृती कशाद्वारे केली जाते? प्रश्न सातवा असा आहे, पोषण अभियानामध्ये अभियानामध्ये जनजागृती कशाद्वारे केली जाते?
ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक एक घरगुती भेटी आणि दोन आरोग्य शिबिरे आणि तिसरा आहे सामाजिक माध्यमे. प्रश्न आठवा आहे, लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असते. प्रश्न आठवा असा आहे, किती लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असते? ऑप्शन क्रमांक एक चारशे ते आठशे. प्रश्न नववा असा आहे, भारतात I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? प्रश्न नऊ, भारतामध्ये I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे पंच्याहत्तर साली. प्रश्न दहावा, पोषण अभियानामध्ये संपोषित बालक म्हणजे काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन पुरेसे पोषण मिळालेला बालक. प्रश्न अकरावा असा आहे, पोषण अभियानांतर्गत कोणत्या वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते? प्रश्न अकरावा, पोषण अभियानांतर्गत कोणत्या महिला वयोगटातील महिलांवर लक्ष केंद्रित केले जाते? ऑप्शन क्रमांक दोन एकोणीस ते चोवीस वर्ष. प्रश्न बारावा असा आहे, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या कार्यक्रमात आरोग्य सुधारणा आणि पोषणासाठी आयोजित केले जातात? प्रश्न बारावा असा आहे, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता कार्यक्रम आरोग्य सुधारणा आणि पोषणासाठी आयोजित केला जातो? ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक मातृबाल आरोग्य सप्ताह, दोन कुपोषण निर्मूलन कार्यक्रम आणि तीन अंगणवाडी पोषण सप्ताह. प्रश्न तेरावा, पोषण अभियानामध्ये सुरुवात कधी झालेली आहे? प्रश्न तेरावा आहे, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार अठरामध्ये. प्रश्न चौदावा आहे, पोषण अभियानाचा उद्देश कोणत्या समस्येचे समाधान करणे आहे? प्रश्न चौदावा, पोषण अभियानाचा उद्देश कोणत्या समस्येवर समाधान करणे आहे? ऑप्शन क्रमांक चार घोषणाच्या सर्व समस्येचे निवारण करणे. प्रश्न पंधरावा, एकात्मिक बाल विकास सेवा I C D S कार्यक्रमाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? प्रश्न पंधरावा आहे, एकात्मिक बाल विकास सेवा I C D S कार्यक्रमाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे?
ऑप्शन क्रमांक तीन, बाल जगणे आणि विकास. प्रश्न सोळावा असा आहे, बाल आणि किशोर प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा कोणत्या वर्षात लागू झालेला आहे? प्रश्न सोळावा असा आहे, बाल आणि किशोर प्रतिबंध आणि नियंत्रण कायदा कोणत्या वर्षी लागू झालेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे शहाऐंशी साली. प्रश्न सतरावा असा आहे, बालाश्रमाचे प्रमुख कारण कोणते आहे? प्रश्न सतरावा, बालाश्रमाचे प्रमुख कार्यक्रम कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन, शिक्षणाचा संधीचा अपव्यय. प्रश्न अठरावा असा आहे, पोषण अभियानांतर्गत कोणत्या योजनेचे कुपोषणासंबंधित चाचण्या घेतल्या जातात? प्रश्न अठरावा, पोषण अभियानांतर्गत कोणत्या योजनेत कुपोषणासंबंधित चाचण्या घेतल्या जातात? ऑप्शन क्रमांक दोन, अंगणवाडी योजना. प्रश्न एकोणीस, भारतीय दंड संहिता कोणत्या वर्षी लागू झालेली आहे? प्रश्न एकोणीस, भारतीय दंड संहिता कोणत्या वर्षी लागू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक, अठराशे सहासष्ट या वर्षी. प्रश्न वीस, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? प्रश्न वीस असा आहे, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन क्रमांक एक, देशातील कुपोषणाची समस्या कमी करणे. प्रश्न एकवीस, I P C कलम तीनशे चोपन्न डी खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक दोन, पाठलाग करणे.